सदलगा शहरातील कुवेंपू शालेय संकुलात सदलगा शहरातील नवोदित उद्योगपती व सुप्रसिद्ध अशा हॉटेल अमरचे मालक श्री अमरजीत पाटील यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं शालेय विद्यार्थ्यांसमवेत मोठ्या उत्साहात साजरा. सदलगा शहरातील तरुण उद्योगपती व सुप्रसिद्ध अशा पुणा बेंगलोर हायवेवरील हॉटेल अमरचे मालक श्री अमरजीत पाटील यांचा पन्नासावा वाढदिवस शालेय विद्यार्थ्यांसमवेत त्यांचे बंधू रणजित उर्फ मुन्ना पाटील, सुनील पाटील, ज्येष्ठ पत्रकार श्री तारासाहेब कदम, एपीजे अब्दुल कलाम युवा सेवा संघाचे अध्यक्ष श्री अझरुद्दीन शेखजी, पत्रकार तात्यासाहेब कदम, सामाजिक कार्यकर्ते वशाला मुजावर, कुवेंपू प्रशालेचे मुख्याध्यापक श्री जे एस मगदुम सर, मुबारक अत्तार, आकार आकाश जमादार, साई थोरात, शालेय शिक्षिका सौ एस के वननायक, सौ एस एस चौगुले, सौ ए आय पाटील यांच्या उपस्थितीत प्रशालेतील इयत्ता पाचवी, सहावी, सातवी या वर्गात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक हजार रुपयांचं पारितोषिक उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं आणि वाढदिवसानिमित्त शिक्षणासाठी आर्थिक मदत देऊन शिक्षणाचं महत्त्व उपस्थित विद्यार्थ्यांना समजावून दिलं व अमरजीत पाटील कुटुंबियांनी शैक्षणिक मदतीच्या आधारे सामाजिक बांधिलकी जोपासून समाजासमोर एक आदर्श ठेवला. या शालेय संकुलातील शासनमान्य मराठी शाळा, उर्दू शाळा, कानडी शाळा, एपीजे अब्दुल कलाम शाळा येथील सर्व विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी अमरजीत पाटील प्रेमी मित्रमंडळ, सदलगा शहरातील अनेक मंडळांचे युवक कार्यकर्ते, पालक, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी सर्व उपस्थित मान्यवरांनी अमरजीत पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी उपस्थित असलेले सुनील पाटील यांचाही वाढदिवस असल्यानं त्यांनाही सर्वांनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. सर्व उपस्थितांचे आभार प्रशालेचे मुख्याध्यापक जे एस मगदूम यांनी मानले. विशाल क्रांती वृत्तसेवा.